तर राम राम मंडळी, आज आपल्याकडं आलेला आहे टाटाचा मोठा हायवा. त्याचा आपल्याला फाळक्याचं काम करायचं आहे. एक साईडने फाळकं खाली टेकतंय, तर आपण त्याचं फाळक्याचं काम करणार आहेत आज. त्याचे कान थोडे वर सरकून घ्यायचे आहेत. मग त्यांना म्हणलं डंपर थोडा वर करा, म्हणजे फाळकं बाहेर येईन. आणि फाळकं बाहेर आल्याच्या नंतर ही पट्टी त्या त्याच्या फाळक्याच्या खाली घातली आणि मग परत डंपर खाली घ्यायला लावला. मग फाळकं त्याच्यावर टेकलं आणि त्या पट्टीवर फाळकं टेकल्यामुळं त्या पट्टीच्या आणि फाळक्याच्या मध्ये गॅप तयार झाला. आणि गॅप तयार झाल्याच्या नंतर मी डंपरमध्ये चढून त्याचे पहिले कान कापायला सुरुवात केली. पट्ट्या लावलेल्या होत्या त्याला आतून बाहेरून, त्या पट्ट्या कापून घेतल्या आणि त्या त्याच पट्ट्या वर सरकून लावल्या. त्यांना गाळे पडले होते, मग त्या पट्ट्या थोड्या वर सरकून लावल्या आणि त्यांना पूर्णपणे वेल्डिंग बिल्डिंग करून घेतली परत लावून वर सरकून. पा वेल्डिंग वगैरे सगळं व्यवस्थित काम करून घेतलं. आणि काम कसं झालंय नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आपलं काम झाल्याच्या नंतर डंपरचं फाळकं एकदा बघितलं वर खाली करून चांगलं बसतंय का नाही, तर डंपरचं फाळकं व्यवस्थित बसलं. आणि आपल्याला जेवढा पाहिजे होता जिथं गॅप तेवढा इथं गॅप झालेला आहे. हो की इथं गॅप पाहिजे होता आपल्याला, तिथं गॅप झालेला आहे, तिथं फाळकं टेकत होतं.